जिल्हा परिषद ठाणे अंतर्गत समाज कल्याण विभाग, कृषी विभाग, महिला व बालकल्याण विकास विभाग आणि पशुसंवर्धन विभाग यांच्यामार्फत विविध वैयक्तिक लाभाच्या योजना राबविण्यात येत असून पात्र दिव्यांग, मागासवर्गीय, शेतकरी, महिला व पशुपालक या सर्व लाभार्थ्यांकडून अर्ज मागविण्यात येत आहेत. या योजनेचा लाभ घेण्यासाठी पात्र अर्जदारांनी आपले अर्ज एकतीस ऑगस्ट दोन हजार पंचवीस पर्यंत जिल्हा परिषदेच्या या अधिकृत संकेतस्थळावर ऑनलाईन सादर करावेत, असे आवाहन संबंधित विभागांमार्फत करण्यात आले आहे. समाज कल्याण विभाग पाच टक्के कल्याण सेस अंतर्गत दिव्यांग लाभार्थ्यांना स्वयंरोजगारासाठी प्रोत्साहन देणे, तीन चाकी वाहन स्कूटी खरेदीसाठी अनुदान देणे, विवाहासाठी प्रोत्साहनपर अनुदान देणे, शेतीपूरक व्यवसायासाठी शेळीपालन, वराहपालन, मत्स्य व दुग्ध व्यवसाय इत्यादीसाठी अर्थसहाय्य देणे, दिव्यांग पालकांच्या मुलीसाठी माझी लेक योजनेअंतर्गत पन्नास हजार रुपये मुदत ठेव रक्कम ठेवणे, उच्च व तांत्रिक शिक्षणासाठी अपंग विद्यार्थ्यांना विशेष शिष्यवृत्ती देणे. वीस टक्के जिल्हा परिषद सेस अंतर्गत इयत्ता पाचवी ते नववीच्या मागासवर्गीय विद्यार्थ्यांना सायकली पुरवणे, शिक्षणासाठी एक वेळ अर्थसहाय्य करणे, इयत्ता अकरावी व बारावीतील विद्यार्थ्यांना M H C E T, engineering, J E E, N double E टीच्या प्रशिक्षण वर्गाची खाजगी संस्थेला दिलेल्या फीची प्रतिपूर्ती करणे, मागासवर्गीय विद्यार्थ्यांना व्यवसायासाठी आर्थिक सहाय्य देणे व वैयक्तिक लाभार्थी महिला गट यांना लघुउद्योगासाठी आर्थिक सहाय्य देणे, M S C I T, संगणक, टंकलेखक, मराठी, इंग्रजी प्रशिक्षण पूर्ण केल्यावर फी प्रतिपूर्ती करणे, डिस्को जॅकी, डीजे साहित्य. कृषी विभाग अंतर्गत विविध सिंचन साहित्य पुरवठा करणे, सुधारित कृषी अवजारांना पुरवठा करणे, पीक संरक्षणासाठी काटेरी तार, सौर कुंपणांसाठी अर्थसहाय्य करणे, कृषी क्षेत्रात प्लास्टिक तंत्रज्ञानाच्या वापरास प्रोत्साहन देणे. महिला व बालविकास विभागातून नव्वद टक्के अनुदानावर घरघंटी, पिको फॉल मशीन, शिलाई मशीन, इयत्ता पाचवी ते बारावीपर्यंत शिकणाऱ्या मुलींना सायकल वाटप, इयत्ता सातवी ते बारावीपर्यंतच्या मुलींना संगणक प्रशिक्षण, विशेष प्रावीण्य मिळालेल्या मुला मुलींचा सत्कार. पशुसंवर्धन विभागाअंतर्गत पन्नास टक्के अनुदानावर एक संकरित गाय म्हैस वाटप योजना, पाच अधिक एक स्थानिक जातीचा शेळी गट वाटप, साठ टक्के अनुदानाने तबेलाधारकांसाठी रबरी मॅट, कडबाकुटी यंत्र, मिल्किंग मशीन, पुरवठा यंत्र. अर्ज पडताळणी वेळापत्रक तालुका स्तरासाठी एक सप्टेंबर ते सात सप्टेंबर दोन हजार पंचवीस तर जिल्हा स्तरासाठी आठ सप्टेंबर ते पंधरा सप्टेंबर दोन हजार पंचवीस. अर्ज प्रक्रिया पूर्णपणे पारदर्शक व सुलभ ठेवण्यात आली असून सर्व पात्र लाभार्थ्यांनी ही सुवर्ण संधी साधून वेळेत अर्ज करावेत. स्थानिक ग्रामविकास अधिकारी, सरपंच, अंगणवाडी कर्मचारी, शाळा व महाविद्यालयांनी माहिती जनतेपर्यंत पोहोचवावी, जेणेकरून अधिकाधिक लाभार्थी या योजनेचा लाभ घेऊ शकतील. अल्पावधीतच लोकप्रिय झालेला भारताचा बुलंद आवाज आपला भारत चॅनल सबस्क्राईब, शेअर, लाईक आणि कमेंट्स करायला विसरू नका.